राम राम मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? तर भावांनो, चला पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, ब्लॉग चालू करायचा मुद्दा असा की आज का ब्लॉग बनवतो तुम्हाला माहिती आहे का भावांनो? आज आहे सोमवार, दुसरा श्रावण सोमवार भावांनो. तर तुम्हाला माहिती असतं तुमच्या भावाने धरलेला आहे आज उपास, म्हणून मी आज आणलेला आहे शेबदाणा. आता तुम्हाला सांगतो भावांनो, मी एकटा उपास नाही धरला. तुम्ही बघू शकता भावांनो, आमची ऑल फॅमिली भावांनो, माझी आई, माझे वडील आणि माझी भांची आणि आमच्या छोट्या छोट्या दोन माझ्या बहिणी, म्हणजे माझ्या चुलत्याच्या दोन छोट्या छोट्या मुली. तर भावांनो, माझ्या आईनं पण धरलेला आहे आज उपवास आणि माझ्या वडिलांना धरलेला आहे उपवास आणि भावांनो मी पण धरलेला आज श्रावण सोमवार दुसरा. आणि भावांनो, ही आहे माझी भाशी, तिला नाही धरला उपवास. ती म्हणे मला मरणाचं खुरपायचं, मग उपवास कसं धरू का जमन? त्याच्यामुळे तिला म्हणलं तू उपवास नको धरू, तू पोट भरून खाय, तू पोट भरून खाय, मी धरतो उपवास. भावांनो म्हणून मग मी धरला उपवास. मोनीनं मोनीनं धरला उपवास, बारकीनं नाही धरला, हे इकडचीनं नाही धरला, यानं धरला भावना उपवास. कारण ही पोरगी लय हुशार भावनो, ही जर बेचा पाडा म्हणायला लागली तर डायरेक्ट सातचा पाडा म्हणती, इतकी हुशार, तिचा नादच नाही करायचा. त्याच्यामुळं मग आता आज ते विषय सोडून द्या हसायचा. म्हणून मी आज श्रावण सोमवार धरला भावनो. खरंच श्रावण सोमवार धरला पाहिजे, खरंच खूप चांगलं असतं. पोळी पोळी हो आज का करू राहिले भावनो, वडिलाचा उपास कॅन्सल. भावनो वडिलांना उपास धरलाच नाही, चॉकलेट आणलं राव मला, मला काय माहिती राव. भावनो आई शेंगाने खाऊ राहिली, आईनं धरला उपास, वडिलांनी चॉकलेट आणलं राव मला, आम्हाला म्हणे उपास धरला म्हणे. आणि बा अर्धी चपाती म्हणाले तर अर्धी चपाती म्हणजे आहे ना, काही उपास धरला नाही काही नाही. पण जाऊन द्या, मी धरला भावना उपास. घरातले कोणी बी एका माणसानं उपास धरला तर चांगला असतं, असं काही नाही का पुऱ्या जणांना उपास धरा मग काही मान असतो, असं काही नाही. तर चला भावांनो, चला तुम्हाला खरं सांगा तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला. कारण की तुम्हाला माहिती आहे भावांनो, खूप मेहनत लागते राव व्हिडिओ बनायला, खूप मेहनत लागते. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता यार याला लाईक कशाला करायचं नको, कमेंट कशाला करायचं. तर प्लीज भावांनो एक लाईक एक कमेंट करत जा रे, खूप मेहनत लागते भावांनो व्हिडिओ बनायला, खूप मेहनत लागते. यार तुमची एक लाईक आणि एक कमेंट खूप मोटिवेट करते यार व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज यार भावांनो सपोर्ट करत जा शेतकरीला. तर भावांनो जय जवान जय किसान. आणि जाता जाता एक सांगून जातो भावांनो, तुम्हाला माहीत आहे का भावांनो, मी माझा जस्ट आता एक तिसरा चॅनल खोललेला आहे भावांनो, त्याचं नाव आहे भावांनो लक्ष्मण रिॲक्शन. फक्त लक्ष्मण रिॲक्शन हे माझं चॅनलचं नाव आहे भावांनो. त्याच्यावर मी खूप छान रिॲक्शन व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला जर भावांनो माझे व्हिडिओ जर आवडले ना तर प्लीज भावांनो चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट आणि शेअर करत चला भावांनो. व्हिडिओ जर आवडले तर तर भावांनो पुन्हा भेटू एखाद्या चांगल्या ब्लॉगमध्ये, चांगल्या व्हिडिओमध्ये. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ती म्हणता चायला बसल्या बसल्या काड्या खोसल्या, यांना जागेवरच ब्लॉग बनविला. करू काय, जाऊ कुठं, मला लागली भूक, खातो आता शब्दाना. बघू शकता भावांनो माझा डबाभर शब्दाना आहे. त्या आंब्याखालीपासून मी आता शेंगदाणे खाल्ले, एवढी बाटलीवर पाणी पितो. आता तुम्हाला माहिती असेल भावना माहिती दिवसाची दिनचर्या. मला जायचं आहे भावना आता सेकंडला ड्युटीला, साडेतीन वाजता मी आता कंपनी जाणार आहे. आता आई त्यांना दोन वाजता सगळ्या आता घरी जायचं भावना, यांना घेऊन डबल यायचं, काकाला भागोला घेऊन जायचं आणि डबल यायचं, दोन खेपा करायच्या आहे. घरी जायचं, आंघोळ करायची, परत डबा करायचा, स्वयंपाक व्हायचा, मग डबा भरायचा, मग मला कंपनी जायचं सेकंड ड्युटीला. पण चला आपलं रोजचं चालूच राहील बोलणं. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. जय जवान जय किसान, शेअर करा.